मुळेगाव मुळेगाव तांडा तसेच बक्षीपरगा परिसरातील लाईट डीपी पूर्णपणे उघड्या अवस्थेत व अत्यंत घातक स्वरूपाच्या अवस्थेत होते. स्थानिक नागरिकांकडून वारंवार एम एस सी बी ला तक्रारी देऊन देखील याची दखल घेतली जात नव्हती. ही बाब प्रहारचे कार्यकर्ते महेश शिंगाडे यांच्या निदर्शनास आली. प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ता मस्के पाटील, शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी, संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, कार्याध्यक्ष खलीलभाई मनियार, जिल्हा उपाध्यक्ष महेश शिंगाडे यांच्या प्रयत्नातून मुळेगाव तांडा, मुळेगाव तसेच बक्षीपरगा परिसरातील असे एकूण एकोणपन्नास बिकट अवस्थेत असलेल्या डीपी दुरुस्त करून घेण्यात आले. स्थानिक लोकांकडून वारंवार तक्रारी करून देखील काम करण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्याला प्रहार जनशक्ती पक्षाकडून पत्र देण्यात आले आणि पंधरा दिवसाच्या आत हे काम पूर्ण करून घेण्यात आले.
नमस्कार, मी प्रहार संघटना सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष महेश शिंगाडे. मुळेगाव तांडा, मुळेगाव, बक्षीपरगा या भागातील डीपींची दुरवस्था झाली होती व गावकऱ्यांनी वेळोवेळी एम एस बीशी संपर्क साधून तक्रारी दिल्या व ते तक्रारी देऊनही एम एस बीने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले व अ, गावकऱ्याने प्रहारशी संपर्क साधला. प्रहारने एम एस बीला पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिला होता काम करण्यासाठी व एम एस बीने पंधरा दिवसात ते काम पूर्ण केले. टोटल पन्नास डीपीचं एम एस बीने काम पूर्ण केल्याबद्दल एम एस बीचं मी the- आभार व्यक्त करतो. चांगल्या अधिकाऱ्याने काम केल्यास आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू आणि जो काम करणार नाही त्या अधिकाऱ्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे प्रहारकडून एक चेतावणी आहे. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.